नमस्कार मैत्रिणींनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये नेटचा ब्लाऊज 3 लेअरचा नेटचा ब्लाऊज शिवून दाखवणार आहोत. 3 व्हिडिओमध्ये मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये परफेक्ट 3 लेअर अस्तर कसं कटिंग करायचं, दुसऱ्या व्हिडिओमध्ये ते अस्तर 3 लेअर अस्तर कसं जोडायचं हे परफेक्ट पद्धतीने सांगितलेलं आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण ते पूर्ण ब्लाऊज शिवून बघणार आहोत. या ब्लाऊजला कप्स आहेत ते कसे योग्य प्रकारे जोडायचे हेही या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या तुमच्या लक्षात येतील. आता इथे बघा, हा बॅक साईड जी आहे ती पूर्ण तयार आहे, आपली स्लीव ज्या आहेत त्या ही पूर्ण तयार आहेत. आता आपल्याला फक्त फ्रंट बाजू कशी योग्य पद्धतीने म्हणजे शिवायला घ्यायची आहे ते पाहायचं आहे. आता या ब्लाऊजला कप्स आहेत, त्यामुळं काय करायचं आहे, हे जे सॅटिन आणि नेट जे आहे ते फक्त अगोदर वेगळं जोडून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने वेगळं जोडून घ्यायचं आहे. हे असं या बाजूनं टीप मारून घ्यायची, म्हणजे हे दोन्ही भाग असे एकमेकाला आपल्याला जोडून घ्यायचे आहेत वेगळे सेपरेट. आणि हे जे नॉर्मल अस्तर आहे फ्रंट साईडचं तेही असं वेगळं म्हणजे वेगळं सेपरेट जोडून घ्यायचं आहे. ते हे असं सेपरेट जोडायचं आहे. हे बघा, असं म्हणजे हे वेगवेगळं जोडायचं आहे, म्हणजे या जे अस्तरचं आपल्याला कवर येणार आहे, कप्सच्या वरती कवर येणार आहे, त्यामुळे हे वेगळं वेगळं जोडायचं आहे. सॅटिन आणि नेट हे वेगळं जोडलेलं आहे आणि नॉर्मल अस्तर हे वेगळं जोडणार आहे, ते मी तुम्हाला पुढे दाखवत आहे जोडताना. अशा पद्धतीने बघा, हे नॉर्मल अस्तरही जोडून घेतलेलं आहे आणि हे नेट आणि सॅटिनही असं वेगवेगळं जोडून घेतलेलं आहे. आता आपल्याला इथेही गळा पलटी करायचा आहे, त्यामुळे काय करायचं आहे, हे नेटची जी बाजू आहे नेटची ती सरळ ठेवायची आहे आणि त्यावरती अस्तर हे उलटं ठेवायचे, म्हणजे अस्तरची जी बाजू आहे ती उलटी ठेवायची. अशा पद्धतीने इथं गळ्याला टीप मारून घ्यायची आहे, त्याच्यानंतर नॉचेस मारायचे आहेत आणि पलटी करायची, म्हणजे आपल्याला इथे गळ्याला पट्टी वगैरे लावायची गरज पडत नाही.
हे पहा, आता इथं आपलं इथंही फ्रंट साईडला ट्रिपल लेअरचं अस्तर जोडून झालेलं आहे. परंतु आता आपल्याला इथं कप्स टाकायचे आहे, त्यामुळे अगोदर काय करायचं, ही हुकलूक पट्टी करून घ्यायची आहे, त्यानंतर आपल्याला कप्स टाकायचे आहेत. कारण अगोदरच जर कप्स टाकले तर थोडेसं हुकलूक पट्टी करायला प्रॉब्लेम येतो, अडचण येते. त्यापेक्षा सुटसुटीत करण्यासाठी अगोदर हुकलूक पट्टी करूया आणि त्यानंतर कप्स लावायचं ते सांगते. हे पहा, इथे हुकलूक पट्टी तयार आहे. आता आपल्याला कप्स जोडून घ्यायचे आहेत. तर कप्स हे तयार छातीघडी जेवढी असते तेवढे घ्यायचे आहेत. आता यांची तयार छातीघडी 9 इंच आहे, त्यामुळे मी इथे 36 साईजचे कप्स घेतलेले आहेत. म्हणजे प्रत्येकाचं माप कसं वेगवेगळं असतं त्याचप्रमाणे मापानुसार आपल्याला हे कप्स जोडायचे असतात. मग कप्स साईज ही आपल्याला 28 साईजपासून 50-55 साईजपर्यंत मिळून जाते सहज. तर जेवढं तुमचं मेजरमेंट आहे, तयार मेजरमेंट आहे, तयार छातीघडी आहे, त्या छातीघडीचे आपल्याला हे कप्स आणावे लागतात. आता हे जोडायचे कसे ते आपण पाहूया. आता हे समोरासमोर ठेवायचे आहेत, हे फ्रंट बाजू जी आहे ती समोरासमोर ठेवायची आहे. आणि हे जे नॉर्मल अस्तर असतं ते आणि याच्यामध्ये तो कप्स ठेवायचा आहे. तर तो हे बघा अशा पद्धतीने ठेवायचा आहे, दोन्ही बाजूला ठेवून घ्यायचेत असं. आणि इथं असं 2 बोटं राहिली पाहिजेत बटन पट्टीकडे आणि हुक पट्टीकडे, अशा पद्धतीने हा कप सेट करायचा आहे. आता अगोदर आपण एक कप सेट करून घेऊया. आणि इकडे खालच्या बाजूला 4 ते 5 बोटं. आता या कस्टमरची उंची ही जास्त आहे, मागे 14.5 इंच आहे मागच्या बाजूला, तर पुढच्या बाजूला 15.5 इंच आहे. त्यामुळे उंची ही ब्लाऊजची जास्त आहे, त्यामुळे मी इथं 5 बोटं ठेवत आहे, म्हणजे असं नाही का.
ब्लाऊजच्या उंचीनुसार आपण हा कप्स जो आहे तो सेट करून घ्यायचा आहे. हे बघा, इकडे 2 बोटे, इकडे 5 बोटे, 5 बोटे असं आपल्याला म्हणजे अंदाज पण येतो असा कप्स व्यवस्थित बसला आहे का नाही. खूप वर पण जायला नको, खूप खालीही जायला नको. इथे तयार 4 बोटं राहिली पाहिजेत आणि एक बोट हे शिलाईमध्ये जाणार आहे. याच पद्धतीने आपल्याला हाही कप्स आपल्याला सेट करून घ्यायचे आहे. इथं 2 बोटे आणि इथं 5 बोटे अशा पद्धतीने. आता इथं टाचणी किंवा पिन लावून घ्यायची आहे, म्हणजे तो कप्स असा सरकणार नाही आहे त्यामुळे असा. आणि हा पण सेट करून घ्यायचा व्यवस्थित. इथे 2 बोटे आणि खालच्या बाजूला अशी 5 बोटांचं अंतर राहिलं पाहिजे. हे बघा, इथं हे एक शिलाईमध्ये जाणार आणि इथं असं 4 बोटे राहिली पाहिजेत. तसं मेजरमेंटने अंतर म्हणलं तर आपण मोजून पाहूया किती राहिलं पाहिजे खालच्या बाजूला. 4 बोटे म्हणजे कमीत कमी 2-2.5 इंच खालच्या बाजूला राहिलं पाहिजे. हे बघा, इथं 2.5 इंचाचं अंतर राहत आहे, हे एवढं शिलाईमध्ये जाणार. आता इथेही पिन लावून घ्यायची आपल्याला. आता हाही कप्स इथं सेट झालेला आहे, परंतु तो हलू नये म्हणून आपल्याला इथे पिन लावून घ्यायची. पिन लावल्यानंतर बॅक साईडने एकदा चेक करायचं आहे की सेम अंतर आहे का. हे बघा, तुम्ही पाहू शकता, या साईडनेही चेक करून घ्यायचे. हे बघा, इथंही सेम अंतर राहिलेलं आहे, वरच्या बाजूलाही सेमच अंतर आहे आणि खालच्या बाजूलाही सेम अंतर आहे. आणि आता इथे फक्त आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे. टीप मारताना काय करायचं आहे, कपचं असं खाली दाबायचं आहे असं व्यवस्थित. दाबल्यानंतर हे असं सरळ करायचं आहे. सरळ केल्यानंतर इथून टीप मारायची आहे, ती खालीपर्यंत आणायची. हे बघा, अशी टीप मारलेली आहे अर्ध्यापासूनच आपण, त्यामुळे इथं काय झालेलं आहे, हा कप्स असा खूप म्हणजे पॅक झालेला आहे, तो असा अजिबात इकडे तिकडे सरकणार नाही आहे. ते म्हणजे कप्स जर असं सरकला तर ते कस्टमरला अनकम्फर्टेबल होतं, त्यामुळे हे असं अशा पद्धतीने पॅक करणं, कप्स पॅक करणं हे खूप महत्त्वाचं आहे. हे बघा, इथं अजिबात कुठेही हलत नाही आहे हा कप्स, म्हणजे कितीही तुम्ही हे करा.
म्हणजे ब्लाऊज हा कम्फर्टेबल बसतो कस्टमरला, त्यामुळे ही स्ट्रिक लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. आता त्याच पद्धतीने इकडेही टिप मारून कप्स आपण पॅक करून घेऊया. हे पहा, इथं दोन्ही बाजूचे कप्स असे आपले व्यवस्थित फिनिशिंग सहित जोडून झालेले आहेत. आता इथं खालच्या बाजूला फक्त आपण कमरेची जशी 1-1.5 इंचाची पट्टी आपण कशी कमरेच्या साईडला जोडतो त्या पद्धतीने कमरेची पट्टी इथं पुढच्या बाजूलाही जोडून घ्यायची आहे. म्हणजे पुढच्या भागाचं फिनिशिंग हे खूप म्हणजे झालेलं आहे. इथे आता इथे या पट्ट्या जोडल्या की पुढच्या भागाचं फिनिशिंग झालेलं आहे. अशा पद्धतीने फ्रंट बाजू ही पूर्ण तयार आहे. बघा, खालच्या बाजूनेही फिनिशिंग झालेलं आहे. आता इथून पुढे पूर्ण ब्लाऊज हा नॉर्मल ब्लाऊजसारखा शिवायचा आहे. शोल्डर अगोदर जोडायचे आहे, त्यानंतर बाही जोडायची आहे, त्यानंतर फिटिंग. आता आपण पूर्ण झाल्यानंतरच ब्लाऊज पाहूया. हा ब्लाऊज आहे तर याच्यावर पूर्ण खडी वर्क आहे, खडे आहेत. तर आपल्याला आता ही लेस लावायची आहे, परंतु याच्यावरती मशीन चालत नाही आहे, कारण ही लेस अशा पद्धतीने लावायची आहे. फक्त ही जी लेस आहे काचेची तीच फक्त दिसली पाहिजे. आणि इथं असं मागे घेतलं तर इथं टीप बसत नाही आहे, खडे असल्यामुळे टीप बसत नाही आहे. तर अशा वेळेस काय करायचं आहे, हे सरळ हात शिलाई करून ही लेस अटॅच करायची आहे. असा दोन पदरी धागा ओवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर अशी व्यवस्थित म्हणजे ही लेस आपल्याला जेवढी पाहिजे आहे तेवढी. हे मणीही तुम्ही ठेवू शकता, परंतु या कस्टमरला हे मणी नको आहेत, फक्त हे जे काचेचं आहे तेच फक्त हवं आहे. त्यामुळे हे असं व्यवस्थित जेवढं हवं आहे तेवढं घ्यायचं आहे आणि सरळ असं हेमिंग करून घ्यायची. हे पहा, अशा पद्धतीने इथं आपला ब्लाऊज पूर्ण रेडी आहे, प्रिन्स कट विथ कप्स. त्यानंतर इथं फ्रंट बाजूला हुकलूक केलेला आहे. एकदा एक दोन ताईंच्या अशा कमेंट होत्या की फ्रंट साईडला हुकलूक करू नका नेटचा ब्लाऊज असेल तर, परंतु कस्टमरचीही कधी कधी म्हणजे त्यांचंही ऐकावं लागतं, त्यांना कसं कम्फर्टेबल आहे तसं करावं लागतं आपल्याला. तुमचं बरोबर आहे, कारण फ्रंट साईडला हुकलूक छान दिसत नाही, कारण वन साईड पदर घेता येत नाही मग समोर जर हुकलूक केले तर, कारण ते वन साईड पदर घेतलं तर सगळं म्हणजे ते नेटची जी साडी असते ते एकदम ट्रान्सपरंट असते आणि हुकलूकची पट्टी दिसते. परंतु या कस्टमरला पुढेच हुकलूक हवं होतं, त्यामुळे मी इथं पुढेच हुकलूक केलेले आहे. ते बघा, आता पूर्ण गळ्याला आपण अशी लेसनं कवर केलेला आहे, कारण ही जी डिझाईन होती ती अशी म्हणजे मॅच होत नव्हती. कस्टमरचा गळा लहान होता आणि ही डिझाईन अशी खूप लांबून होती, त्यामुळे आपल्याला जेवढा त्यांचा गळा आहे तेवढाच आपण इथे केलेला आहे आणि मग नंतर ते लेसनी असं कवर केलेलं आहे. बघा, या बॅक साईडलाही तसंच केलेलं आहे.
इथे ही आपली छानशी अशी लेस लावलेली आहे, लटकती लेस लावलेली आहे. हे बघा, अशा पद्धतीने इथे आपला नेटचा ट्रिपल लेअरचा ब्लाऊज पूर्ण तयार आहे. हा ब्लाऊज आपण 3 व्हिडिओमध्ये बनवलेला आहे. एका व्हिडिओमध्ये परफेक्ट कटिंग, दुसऱ्या व्हिडिओमध्ये परफेक्ट म्हणजे अस्तर जोडणे आणि तिसऱ्या व्हिडिओमध्ये पूर्ण म्हणजे कपसहित शिवून दाखवलेला आहे. तर या तिन्ही व्हिडिओ तुम्हाला पाहणं गरजेचं आहे हा पूर्ण ब्लाऊज करण्यासाठी. या तीनही व्हिडिओ मी प्लेलिस्टला लावते, त्यामुळे तुम्हाला एक सलग पाहण्यासाठी खूप सोपं जाईल. धन्यवाद.